अच्छा, नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, तुमचं नाव सांगा.
शामराव विश्वासराव ठाकरे, खामगाव.
अच्छा, गाव? खामगाव. बरं, काय त्रास झालेला होता तुम्हाला?
माझ्या छात्यात हार्टची शिकायत होती.
अच्छा, हार्ट प्रॉब्लेम होता.
हां, हे 80% ब्लॉक होती, एक 70% ब्लॉक होती.
अच्छा.
70-80 हजार रुपये गमावले खामगावमध्ये.
अच्छा, 70-80 हजार रुपये तुमचा खर्च झालेला आहे. बरं.
त्याच्यानंतर मला जळगाव खानदेशला त्यांनी लेटर लिहून दिलं की बा इथं हार्ट स्पेशलिस्टच्या इकडे जा तुम्ही.
अच्छा. अच्छा, मग तुम्ही काही गेले नाही?
नाही, मी काही गेलो नाही.
बरं, मग या धन्वंतरीच्या औषधाबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिलेली आहे?
डॉक्टर कल्पेश कलंत्री, जळगाव.
अच्छा, डॉक्टर कल्पेश कलंत्री सरांनी तुम्हाला या धन्वंतरीच्या औषधाबद्दल माहिती दिली. मग तुम्हाला कुठले कुठले प्रोडक्ट त्यांनी सजेस्ट केलेले आहेत?
एमोरी.
अच्छा, एमोरिच. आणखी? आणखी डॉक्टर साहेब?
त्यांना इम्युरिच दिलं, डेटॉक्स, ओमेगा, कार्डिओरिच, प्रोट्रिच जनरल आणि आपलं विघ्नहर्ता राईस ब्रांड तेल.
अच्छा. अच्छा.
आज मेडिसिन चालू करून आपल्याला साधारणतः एक महिना झाले जवळपास.
अच्छा, एक महिना झालेला आहे.
एक महिना.
हा, एक मिनिट.
बरं, या एक महिना तुम्ही या धन्वंतरीच्या औषधं वापरून तुम्हाला आता काय जाणवतंय?
त्यावेळेस मी 2 पोळ्या खाऊ शकून पैदल चालू नव्हतो शकत.
अच्छा.
आज मी 3-3.5 पोळ्या खाऊन 5 किलोमीटर 4 किलोमीटर पैदल जाऊ शकतो.
अच्छा.
आणि काही तकलीफ नाही. पाठीत मुंग्या बिग्या सर्व बंद झालेले आहे.
अच्छा, म्हणजे मुंग्यासुद्धा येत होत्या, ते सुद्धा बंद झालेलं आहे.
हो, बंद झालेले आहे.
म्हणजे या धन्वंतरीच्या औषधाबद्दल आता तुम्ही समाधानी आहात?
बिलकुल समाधानी एकदम.
अच्छा, मग इतर लोकांना तुमचा काय संदेश असेल?
की बाबा धन्वंतरीची औषधी घ्या तुम्ही, दुसऱ्याकडे पैसा गमावल्यापेक्षा, कारण हे प्रोडक्ट एकदम चांगले आहेत आणि तकलीफ पण काय नाही ह्याची.
अच्छा. अच्छा, त्राससुद्धा काही नाही आहे. अच्छा, म्हणजे बिलकुल तुम्ही आता समाधानी आहात या धन्वंतरीच्या औषधाबद्दल.
बिलकुल समाधानी आहोत.
बरं बरं, धन्यवाद.